ठरलं तर मग या मालिकेच्या अकरा मार्चच्या भागामध्ये अर्जुन चिडून आता संतोषला फरफटत घरात आणतो आणि संतोष मला सोडा मला सोडा मी काही नाही केलंय असं ओरडतच आतमध्ये येतो. पण अर्जुन काही ऐकत नाही, तो त्याला जमिनीवरती आपटतो आणि आता म्हणतो बोल, खरं खरं सगळं सांग. संतोष म्हणतो अहो मी काही नाही केलेलं आहे. प्रताप म्हणतो अर्जुन काय चाललंय तुझं, सोड त्याला, अरे सोड त्याला, संतोष आहे तो. पूर्णाजी म्हणते प्रताप तू याला ओळखतोस का? यावरती प्रताप म्हणतो हा माझ्या ऑफिसमधला एम्प्लॉई आहे. अर्जुन तू याला इथे का आणलंयस? यावरती अर्जुन म्हणतो याने याने तुमच्या ट्रकमध्ये ड्रग ठेवलेला आहे. यावरती प्रताप म्हणतो असं काय करतोयस, गेली दहा वर्ष माझ्या फर्ममध्ये विश्वासू माणूस आहे ता, तू याच्यावरती कसा काय अविश्वास ठेवू शकतोस? यावरती अर्जुन म्हणतो विचारा त्याला, विचारा, या संतोषनेच त्याच्यात ड्रग ठेवलेले आहेत. असं म्हणत अर्जुन आता चिडलेला असतो आणि कुणालाच कळत नाही की हा कोणत्या बेसवरती त्या संतोषला हे सगळं बोलतोय. संतोष सांगत असतो नाही नाही मी काहीच नाही केलेलं आहे, मी यांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो पण यांनी मला फरफटत आणलं, अहो मी खरंच याच्यामध्ये दोषी नाहीये. असं म्हणत संतोष गयावया करत असताना रविराज, चैतन्य, साक्षी आणि महिपती आता मात्र दारात येऊन उभे राहतात आणि सगळ्या जणांना इथे पाहून मग मात्र संतोष धावत जाऊन महिपतीकडे येतो आणि म्हणतो मी काही नाही केलेलं आहे, यांनी मला तुमच्या बंगल्याच्या बाहेर पाहिलं आणि ताबडतोब मला इकडे घेऊन आले. महिपती त्याला रुमाल देतो आणि तू शांत हो बरं, तू काही नाही केलेलं आहेस मला माहिती आहे. यावरती आता मात्र महिपती म्हणतो संतोष विरुद्ध तुमच्याकडे पुरावे आहेत का सांगा, म्हणजे कोणतं C C T V footage, कोणता व्हिडिओ असं काही असेल तर मला सांगा. यावरती अर्जुन म्हणतो सध्या माझ्याकडे पुरावे नाही आहेत, पण पूर्णाजी म्हणते पण काय पण, सध्या पुरावे नाही आहेत मग कोणत्या बेसवरती तू त्याला इकडे आणलंस? अर्जुन म्हणतो पुरावे मी शोधीन. पूर्णाजी म्हणते मग पुरावे आणायच्या आधीच तू याला फरफटत कसं काय आणलंस? अर्जुन म्हणतो कारण या संतोषला मी या महिपतीच्या घराच्या बाहेर थांबलेलं पाहिलं, हा महिपतीला भेटायला गेला होता. मग हा महिपतीला का भेटायला गेला होता? कारण महिपतीनेच याला ड्रग ठेवण्यासाठी सांगितलं होतं आणि मग आता इकडे हा अडकलाय ना, मग त्याला सोडवायला महिपती आला, यापेक्षा दुसरा कोणता पुरावा तुम्हाला पाहिजे? असं म्हणत अगदी अर्जुन जीव तोडून आपली बाजू सांगण्याचा प्रयत्न करत असताना रविराज म्हणतात हे इतकंच कारण पुरेसं नाहीये, कसं आहे ना हे सगळ्यामध्ये मी सांगतो काय आहे ते. महिपतींना अजिबात चैन पडत नव्हती की या सगळ्यामध्ये प्रतापला कोण अडकवत आहे हे शोधल्याशिवाय, म्हणून त्यांनी या संतोषला बोलवून सगळी चौकशी केली आणि हे सगळं माझ्या सल्ल्याने ते करत होते. महिपती म्हणतो हो, आणि त्या बिचाराला खरंच काही माहिती नाही, मी खूप चौकशी केली तरी पण त्याला काही कळलंच नाही आणि त्याच वेळेला तो इकडून निघून गेला आणि तुम्ही त्याला फरफटत इकडे आणलं. रविराज म्हणतात अर्जुन कोणताही पुरावा नसताना काहीही करायचं नाही, एवढे साधे बेसिक मॅनर्स तुला नाही आहेत का? साक्षी म्हणते हो ना, अण्णा याला माहिती काढत होते जेणेकरून प्रताप काकांना निर्दोष सोडवता येईल. यावरती रविराज म्हणतात कसं आहे ना, आता ह्याचं डोकं फक्त याच्या बायकोच्या बाजूने चालतं, असं म्हणत रविराज डायरेक्ट आता आरोप करतात. महिपती म्हणतात तुम्ही कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता हे सगळं करताय. यावरती आता मात्र प्रताप म्हणतो अर्जुन तू या केसमध्ये लक्ष घालू नकोस, या केसचे वकील आहेत रविराज आणि ते बघतील काय करायचं ते, याच्यात कोणताही इंटरफेरन्स केलेला मला चालणार नाही. असं म्हणत मात्र आता प्रताप अर्जुनला सगळ्यांच्या समोर तू या सगळ्यापासून लांब राहा असं सांगतो आणि मग मात्र महिपती आणि साक्षी एकमेकांकडे बघून मिशन फत्ते असा इशारा करतात. प्रतापने अर्जुनला या केसपासून लांब राहा सांगितल्यावरती महिपती म्हणतो हे बघा आमच्यामुळे बाप लेकामध्ये अजिबात भांडण नको. यावरती आता मात्र सायली चिडते आणि म्हणते हे बघा बाप लेकामध्ये कोणतेही वाद नाही आहेत आणि असतील ना तरीसुद्धा ते घरातले आहेत, यामध्ये बाहेरच्या व्यक्तीला इंटरफेअर करायचा काही अधिकार नाही. पूर्णाजी म्हणते काय ग इतकं बोलण्याचा तुला अधिकार कोणी दिला? यावरती सायली म्हणते या घरात असलेल्या माझ्या नात्याने मला अधिकार दिलेला आहे हे सगळं बोलण्याचा. असं म्हणत सायली सडेतोडपणे पूर्णाजीला पण उत्तर देते आणि ती सांगते यांच्यामुळे यांच्यामुळे आमच्या घरातलं वातावरण बिघडत आहे. यावरती पूर्णाजी म्हणते तू गप्प बस ग. आता मात्र रविराज अर्जुनच्या जवळ येतात आणि आता अर्जुनला ते सांगायला लागतात हे बघ अर्जुन कसं आहे ना तू पण एक वकील आहेस आणि मी पण एक वकील आहे. यावरती महिपती म्हणतो जाऊ द्या हो वकील साहेब, उगाच ना घरात वाद नको. यावरती रविराज म्हणतात नाही म्हणजे कसं आहे ना तू आज काय केलंयस माहिती आहे का, म्हणजे माझे अशील प्रताप सुभेदार यांच्या केसमध्ये असलेला प्रमुख साक्षीदार संतोष याला तू बेदम मार दिलेला आहेस आणि यापुढे जर अशी गैरवर्तणूक झाली तर तुला पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे, यापुढे असं काही घडलं तर तुझी समज रद्द होईल, हे सगळं मी जातीने बघेल, त्यामुळे सावधान. एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे कोणत्याही केसमध्ये माझ्या तू इंटरफेअर केलेलं मला अजिबात चालणार नाही. असं म्हणत आता मात्र रविराज अर्जुनला या केसपासून लांब राहा असं अगदी सगळ्यांच्या समोर निक्षून सांगतात. त्याच वेळेला इकडे आता चैतन्य म्हणतो अर्जुन तू आणि मी आपण रविराज किल्लेदार यांच्याकडे एकाच वेळेला शिक्षण घेतलं, ते आपले दोघांचे पण गुरु आहेत, मग त्यांनी हे आपल्याला वागायला नाही शिकवलं, हे तू कुठून शिकलास रे? यावरती रविराज म्हणतात आहे की त्याची बायको त्याला शिकवायला तीच त्याची नवीन गुरु आहे. असं म्हणत रविराज सगळ्यांच्या समोर सायलीला दोष देतात आणि आता तिकडून सगळेजण निघून जातात. सगळे निघून गेल्यावरती अर्जुन चिडतो आणि काय केलं हे तुम्ही डॅडा, म्हणजे माझ्यावरती विश्वास न ठेवता बाहेरच्यांवरती विश्वास ठेवलात तुम्ही, मी ओरडून ओरडून सांगतोय पण माझं काही ऐकायला तुम्ही तयारच नाही आहात. यावरती प्रताप म्हणतो हे बघ बायकोच्या डोक्याने चालणारा वकील मला नको आहे, मला जो निर्दोष सोडवेल ना असा मला वकील आहे आणि तो वकील फक्त आणि फक्त रविराज किल्लेदारच आहेत.
असं म्हणत प्रताप आता अर्जुनला तोंडावरती बडबडून निघून जातो. सगळ्यांना मात्र आता चिंताच वाटायला लागते. त्यावेळेला सायली सांगते, पूर्णाजी मी तुम्हाला एक गोष्ट निक्षून सांगते, आपल्या घरातली शांतता भंग करण्यासाठी हे बाप लेक आहेत ना, म्हणजे महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे, हे बाप लेक दोघं जण येतात इकडे आणि त्यांनीही आपल्या घरातली शांतता भंग केली आहे. यावेळेला आपण कुटुंब म्हणून एकत्र राहायला पाहिजे ना की त्यांची साथ देऊन कुटुंबातच भांडणं केली पाहिजे. असं म्हणत सायली पूर्णाजीला थडाथड ज्ञान सुनावून तिकडून निघून जाते. तोपर्यंत महिपती आता इकडे संतोष घेऊन आपल्या आता अड्ड्यावरती येतो. संतोषला घेऊन अड्ड्यावरती आल्यावरती तो बंदूक काढतो. संतोष घाबरतो, साहेब साहेब मी काय नाही बोललो, त्याने मला इतकं मारलं तरीसुद्धा मी काही नाही बोललो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, ती बंदूक ठेवा ना आत. यावरती महिपती म्हणतो, कसं आहे ना, तू काही बोलणार नाहीस याची खात्री करण्यासाठीच मी इकडे आलेलो आहे. म्हणजे कसं आहे ना, माझ्याकडे बंदूक आहे, माझ्या खिशाला ओझं झालंय, मी खाली काढले, पण तुझा परिवार आहे की नाही, संसार परिवार हा सगळा सांभाळायचा असेल तर तुला तुझं तोंड बंदच ठेवायला पाहिजे. यावरती संतोष म्हणतो, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, मी माझं तोंड बंद ठेवेन, मी आत्ता पण कुणाला काही सांगितलं नाही आणि यापुढे पण कुणाला काही सांगणार नाही. पण संतोष मनातून घाबरतो, कारण महिपती शिकरे हा चांगलाच गुंड असतो. त्याच वेळेला इकडे आता पूर्णाची आपल्या रूममध्ये उदास बसलेली असताना तिच्यासाठी जेवण घेऊन विमल येते. विमल म्हणते, पूर्णाई जेवण करून घ्या ना. पूर्णाई म्हणते, मला बिलकुल भूक नाहीये. यावरती विमल सांगते, पूर्णाई कसं आहे ना, म्हणजे हे जेवण काही सायली वहिनीने नाही बनवलेलं आहे, हे जेवण आपल्या कल्पना वहिनीने बनवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हे जेवण नक्कीच जेवू शकता. त्यावरती चिडलेली पूर्णाजी म्हणते, बरोबर आहे, तू तिचीच बाजू घेणार ना, तू तिचीच वकील ना, त्यामुळे मला सायलीबद्दल काहीही सांगू नको, चल पळ इथून. असं म्हणत चक्क विमलला पण ती आता तिकडून हकलवून लावते. विमल बिचारी जेवणाचं ताट तसंच भरलेलं घेऊन बाहेर येते. तोपर्यंत कल्पना प्रतापसाठी जेवणाचं ताट घेऊन आली असते आणि तुम्ही जेवून घ्या बरं, अन्नावरती राग काढू नका. यावरती प्रताप म्हणतो, माझा मुलगा, माझाच मुलगा हा असा वागू शकतो, मी केसमधून सुटावं म्हणून तो रविराज किल्लेदार प्रयत्न करतोय, पण माझा मुलगा माझा मुलगा हे असे वेडेचाळे करतोय, काय वाटत असेल बापाच्या जीवाला. यावरती कल्पना म्हणते, अहो अर्जुनची पण काहीतरी बाजू असेल ना, आपण त्याची सुद्धा बाजू समजून घेतली पाहिजेच ना. यावरती प्रताप म्हणतो, मला कुणाची बाजू समजून घ्यायची नाहीये, मला जेवायचंच नाहीये. मग मात्र भरलेलं ताट घेऊन आता कल्पना पण परत येते. इकडे पूर्णाची जेवलेली नसते, तिकडे कल्पनाने ताट परत आणून प्रताप जेवला नाही हे सांगितल्यावरती सायली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी नीट होतील. कल्पना म्हणते, काय ग काय झालं, आपल्या हसत्या खेळत्या परिवाराला कुणाची नजर लागली? असं म्हणत असताना ती आता रडवेली होते. अर्जुन हे सगळं पाहत असतो आणि अर्जुन म्हणतो, हो नजर तर लागलेलीच आहे, आपल्या परिवाराला नजर लागले ती म्हणजे महिपती शिकले आणि साक्षी शिकरे हिची, पण मम्मा तू काळजी करू नकोस, हे सगळं मी नीट करेन. असं म्हणत स्वतःशीच वचन देत अर्जुन आता महिपती आणि साक्षी या दोघांना धडा शिकवण्याचा विचार करतो.
मग तो आता रूममध्ये येतो. रूममध्ये आधी आधी लिहिलेले सगळे पॉईंट सायलीने तो खोडून काढतो आणि पुन्हा एकदा पेनाने तो पॉईंट लिहितो. सायली म्हणते, सर तुम्ही काय करताय? यावरती अर्जुन म्हणतो, आता सगळे पॉईंट मी लिहून काढलेले आहेत, आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे संतोष खोटं बोलतोय, पण त्याचं खोटं सगळ्यांच्या समोर आणायचं कसं हा सगळ्यात मेन प्रॉब्लेम आहे. सायली म्हणते, जेव्हा सरळ हाताने काही होत नाही तेव्हा आपल्याला हात वाकडा करायला लागतो. त्याचप्रमाणे संतोषकडून सत्य काढून घेण्यासाठी आता आपल्याला वाट वाकडी करावी लागणार आणि त्याचमुळे आता मात्र काहीतरी आपल्याला असं करावं लागेल की संतोष सत्य बोलेल. आणि अर्जुन लिहिलेल्या पॉईंटमध्ये सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही मिळालं नाही, पण C C T V footage एकच पाहिलेला असतो, बाकीचे C C T V footage पाहणं बाकी असतं. त्याचमुळे सायली सांगते, आता आपण सगळ्या गोष्टी नीट पारखून घ्यायच्या आणि महिपती आणि साक्षी यांची सगळी भांडी फोडायची. आता संतोषला भेटून साक्षी आणि महिपतीची कारस्थानं सायली जाणून घेणार आहे. त्याचप्रमाणे सी सी टी व्ही फुटेजमधून आता अर्जुनच्या हाती पण काही गोष्टी लागणार आहेत आणि त्यामुळे मोठे पुरावे हाती लागल्यामुळे आता मात्र मालिकेमध्ये एक नवीन टर्न अँड ट्विस्ट येणार आहे.